हॅलो एव्हरीवन, आज मी चाललो आहे लिटल इंडियाला इंडियन जेवण करायला. मी ज्या परिसरात राहतो तिथं मोस्टली इंडियन जेवण भेटत नाही, कारण की हा लोकल एरिया आहे. तर जर मला इंडियन जेवण करायचं असेल तर मी लिटल इंडियाला जातो. माझ्या घरापासून जवळजवळ एक तासाचं अंतर आहे लिटल इंडियाला जायला. सो मी व्हिडिओ काढता काढता रॉंग लेनवरतीच चालत होतो, मला लक्षातच राहिलं नाही. तेव्हा ज्यावेळेस सायकल माझ्या साईडने होते त्यावेळेस मला रिअलाईज झालं की मी रॉंग रूटवरती चालतो आहे. सिंगापूरमध्ये फुटपाथवरती पण दोन लेन, एक पायी चालण्यासाठी आणि सायकलसाठी. फुटपाथ क्रॉस केल्यानंतर मी सिग्नल क्रॉस करून रोड क्रॉस करत MRTच्या दिशेने चाललो होतो. सर्व बसेस वगैरे ते एका साईडने चालले होते आणि मी रोड क्रॉस करत होतो. एक सिग्नल झालं तर लगेच दुसरं सिग्नल मी क्रॉस करत करत MRTच्या साईडने, जे समोर दिसतं आहे ते MRT station, म्हणजे तिथून ट्रेन वगैरे जाते. सो मी रोड क्रॉस करत होतो. रोड क्रॉस करून मी एंडला आलो सिग्नलच्या. Then little इंडियाला जाताना मल्टिपल ऑप्शन्स आहे. तुम्ही एक तर बसने जाऊ शकता, ट्रेनने जाऊ शकता किंवा टॅक्सी. पण मी आज ट्रेनने जात होतो. तर सिंगापूरमध्ये ट्रेनने जाण्यासाठी इझलिंक कार्ड असतं. ते कार्ड तुम्ही टॅप करायचं, तुमचं डोअर ओपन होतं, त्यात पैसे वगैरे त्यातच राहतात. तर टॅप केलं, डोअर ओपन झाले. एस्केलेटरने मी वरती गेलो. वरती गेलो तर ट्रेन थांबलेलीच होते. लगेच मी आतमध्ये जाऊन बसलो. मोस्टली मला बसायला आवडत नाही, तर मी उभाच राहतो. म्हणजे जागा वगैरे होते बसायला, बट मी उभा राहिलो. ट्रेनमध्ये अशी स्क्रीन असते जिथे तुम्हाला स्टॉप्स वगैरे दिसत असतात की नेक्स्ट स्टॉप कोणता आहे, कोणत्या साईडने डोअर ओपन होणार आहे, because की दोन्ही साईडने डोअर ओपन होतात. सो मी ते डोअर बघत होतो. एका साईडने मी उभा राहून बोर होतो, डोअर बघत होतो की कधी ओपन, कधी माझा स्टॉप येणार आहे. फायनली माझा स्टॉप आला, म्हणजे लिटल इंडिया नाही आलं सध्या, न्यूटन आलं. मला दोन लाईन चेंज करावं लागतं लिटल इंडियाला जाताना. तर मी रेड लाईनवरनं ब्ल्यू लाईनवरती आलो आता. न्यूटनमध्ये ब्ल्यू लाईन आहे. सो आता मी आणखी पण मी MRT स्टेशनमध्येच आहे. तर मी रेड लाईनवरनं आता ब्ल्यू लाईनकडे चाललो आहे, जिथून मला दुसरी ट्रेन भेटेल लिटल इंडियाला जायला. सो आणि सिंगापूरमध्ये खूप चांगली गोष्ट आहे की जिथं सगळे असे बोर्ड्स वगैरे प्रॉपर लिहिलेले आहे की तुम्हाला ते साईन्स फॉलो करायचे की कोणत्या साईडने जायचं आहे. आता ब्ल्यू लाईन म्हणजे डाऊन टाईम लाईन. मी कलर्स लक्षात ठेवतो रादर दॅन की लाईनचं नाव वगैरे. एस्केलेटरने मी खाली आलो आणि इथं न्यूटनमध्ये पण ट्रेन आलेलीच होते. लगेच मी ट्रेनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर ऑलरेडी गर्दी होते थोडीशी, तर मी समोरच्या डब्यातनं आतमध्ये गेलो. इथनं फक्त एकच स्टॉप आहे लिटल इंडियाला जायला. सो मी अगेन इथं उभा राहिलो, मला बसायला नाही आवडत. सो लिटल इंडियानंतर मी फरेर पार्कला गेलो. फरेर पार्कवरनं वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि सिंगापूरमध्ये मोस्ट ऑफ the exits MRTचे हे मॉलमध्ये होतात. सो तुम्हाला असं काही बाहेर उन्हात वगैरे जायची गरज पडत नाही, तुम्ही मॉलमधनंच तुम्ही होता. तो मी मॉलमधनं बाहेर पडत होतो एस्केलेटर वगैरे घेऊन. फायनली मी मॉलच्या बाहेर निघालो. मी MTR वगैरे रेस्टॉरंट बघितले, पण खूप गर्दी होते. सो मग मी डिसाईड केलं की दुसऱ्या एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जायचं की जिथे की गर्दी वगैरे कमी असेल. मी ऑलमोस्ट 2-3 रेस्टॉरंट फिरलो, प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये गर्दी होती, कारण की संडेचा वेळ होता, खूप रश होती. तर मी चाललो होतो की एखादं रेस्टॉरंट असं बघायला की जिथे गर्दी नसेल. तर शेवटी मी आलो श्रवणा भवनला. दुरून बघितलं, मला असं काही गर्दी वगैरे वाटली नाही. मी थोडंसं खुश झालो की अरे गर्दी नाही आहे वगैरे, सरप्रायझिंग होतं. जसं मी पुढं गेलो तर मला हळूहळू लोकं दिसायला लागले. तर मी थोडंसंच मला वाटलं की थोडेफार 4-5 लोकं किंवा 4-5 टेबल्स हे असतील. इथे क्यूमध्ये राखण्यासाठी पहिले हे QR scan करावं लागतं, मग तुम्हाला तुमचा QR code भेटतो क्यूचा. ते केल्यानंतर मला कळालं की माझ्यासमोर 15 लोकं आहेत की जे वेटिंगवरती आहेत. अगेन पण मला आता खूप भूक लागली होती, तर मला चेंज नव्हतं करायचं रेस्टॉरंट. इथं ते येऊन कॉल करत होते नंबर्स वगैरे ज्यांचे आहेत, आणि माझा नंबर खूप दूर होता. सो मला खूप बोर होत होता आणि खूप भूक पण लागली होती की आता परत अर्धा एक तास मला वेट करायचा होता. तर मग मी ते असंच चक्कर मारत मारत इथं तिथं समोर शकुंतलाच्या समोर मी चक्कर मारत होतो रेस्टॉरंटसमोर. फायनली आमचं नाव आलं. खूप जास्त भूक लागली होती. मी लगेच आतमध्ये गेलो. आम्हाला टेबल अलोकेट झाला 72 नंबरचा. इथं ऑलरेडी टेबल अलोकेट करतात. इथं मेन्यू वगैरे काही नसतं. हा जो कोड आहे तो स्कॅन करायचा, तुमच्या मोबाईलवरती सगळा मेनू येईल तुम्हाला की काय ऑर्डर करायचं आणि तिथनंच तुम्ही ऑर्डर करायचं. इथे ओपन किचन सिस्टम आहे की आतमध्ये काय बनवतं काय नाही तुम्हाला दिसतं, म्हणजे की प्रॉपर हायजेनिक वगैरे क्लीनलीनेस वगैरे सगळं असतं. आणि यांचं ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे, असं म्हणजे खूप छान वाटतं जेवायला. फायनली माझं जेवण आलं. मी साऊथ इंडियन डिश ऑर्डर केली होती. ऑलमोस्ट 3 तास मी वेट केले जेवणासाठी. 1 तास माझं ट्रॅव्हल, 1 तास प्लेस शोधण्यासाठी आणि वेटिंग, आणि त्याच्यानंतरचा हा फायनली माझं जेवण. डेफिनेटली खूप भूक लागली होती. टेस्ट वगैरे खूप छान होती. मी सगळं ट्राय केलं, सगळं फिनिश केलं. क्विकली फिनिश केल्यानंतर आम्ही पे करून बाहेर गेलो. सो अगेन सिंगापूरमध्ये सय्यद अली रोड आहे, जिथे की खूप सारे इंडियन रेस्टॉरंट्स आहेत. तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी त्या लाईननी चाललो होतो. सगळ्यात पहिले आहे की A2B restaurant, it's a pure proper vegetarian restaurant. आणि लिटल इंडिया हा असा स्पेस आहे की तुम्हाला खरंच की इंडियाची आठवण येईल, की सेम त्याच पद्धतीने लोकं वगैरे असतात, खूप क्राऊड असतो. पूर्ण सिंगापूरमध्ये तुम्हाला कुठेच क्राऊड भेटणार नाही, बट ह्या साईडने तुम्हाला क्राऊड, इंडियन पूर्ण रेस्टॉरंट्स वगैरे, कोकोनट वॉटर वगैरे, म्हणजे इच अँड एव्हरीथिंग जी आपल्याला इंडियामध्ये भेटते ती ह्या एरियामध्ये भेटते. इथं खूप मोठा मॉल आहे मुस्तफा नावाचा, तिथे पण तुम्हाला ज्या पण गोष्टी पाहिजेत, इंडियन असो किंवा कोणत्या पण गोष्टी, त्या तुम्हाला भेटून जातील. आणि ह्या रोडवरती पूर्ण लेनमध्ये तुम्हाला फक्त इंडियन रेस्टॉरंट्स भेटतील. ते व्हेज असो असो की नॉनव्हेज असो, even Indian jewellery shops, Indian temples वगैरे सगळं काही ह्या रोडवरती तुम्हाला भेटेल. नंदनास, बालाजी भवन वगैरे. बालाजी भवन हे माझं one of the famous favourite vegetarian restaurant आहे. इथं खूप चांगलं मस्त वडापाव वगैरे पण भेटतो मला. सो मला कधी जेवण करायचं असलं इंडियन, तर मी ह्या लेनवरती येतो. सो जेवण केलं होतं आणि ऑलमोस्ट मी खूप फुल होतो, तर मी त्या रोडवरतीच चक्कर मारत होतो, सय्यद अली रिज रोडवरती. सो वगैरे बघत होतो आणि तुम्हाला पण दाखवत होतो. तुम्हाला सिम कार्ड वगैरे पण घ्यायचं असेल किंवा मोबाईल रिलेटेड काही ॲक्सेसरीज वगैरे असतील, तर हे सगळं ह्या साईडने भेटून जातील. इंडियन रिलेटेड ज्या पण गोष्टी आहेत, इथं इंडियन ATMs पण आहेत SBIचे वगैरे. तो ज्या पण गोष्टी इंडिया रिलेटेड आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लिटल इंडियामध्ये भेटतील आणि खरंच तुम्हाला असं फील होईल की तुम्ही सिंगापूरमध्ये नाही आहे, इंडियामध्ये. तुम्हाला असं फील होईल की तुम्ही इंडियामध्ये आहे. तर मी खूप जेवण केलं होतं, तर प्रॉपरली मी आता घराच्या दिशेने निघालो होतो. सो इथे काही फूड कोर्ट्स वगैरे पण आहेत इंडियन रेस्टॉरंटसोबत. सो अगेन मी रोड क्रॉस करून मुस्तफा सेंटरच्या समोरून, जिथे की खूप मोठा मॉल आहे, जिथे सगळे ऑल the सगळ्या गोष्टी भेटतात. इवन मुस्तफाचं ज्वेलरी शॉप पण आहे. तर तुम्हाला जर ज्वेलरी वगैरे घ्यायचं असेल, तर तुम्ही मुस्तफामधून घेऊ शकता. आपल्या जेवणाचा प्रवास संपून मी घराच्या दिशेने परत निघालो होतो. सिग्नल क्रॉस करत होतो. सिंगापूरमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पायी चालण्यासाठी सिग्नल भेटतील. सो सिग्नल क्रॉस करून मी समोर जो मॉल दिसतो, त्या मॉलमधनं मी घराच्या दिशेने निघालो होतो. ज्या रूटने आपण सकाळी आलो होतो, त्याच रूटने आपण आता घरी जाणार होतो. तो फरेर पार्क MRT, that purple लाईनने मी आतमध्ये आलो. इझिलिंक कार्डने मी स्कॅन केलं. सो तुम्ही बघू शकता की प्रत्येक ठिकाणी एकदम क्लीन वगैरे आहे. तर असं तुम्हाला फील होणारच नाही की तुम्ही MRT म्हणजे ट्रेन स्टेशनमध्ये आहात. इवन असं वाटतं की तुम्ही एखाद्या मॉलमध्ये वगैरे आहात. आज म्हणजे थोडा लेट झालं होतं, त्यामुळे जास्त क्राऊड वगैरे पण नव्हता. खूप शांत होतं. प्रत्येक ठिकाणी एकदम क्लीन वगैरे आहे. कुठंच काही घाण दिसणार नाही, काही नाही. एकदम असं लकलकीत आहे. शेवटी माझा स्टॉप आलं होतं. मी बाहेर निघालो, मी टॅप आउट केलं आणि इथेच माझी जर्नी एंड झाली.